मित्रांनो नमस्कार and welcome welcome to the eleventh year of Money Upasana two thousand twenty four. मला अतिशय आनंद होतोय की गेले दहा वर्ष आपण मनी उपासना करत आलेलो आहे आणि हे मनी उपासनाचं अकरावं वर्ष आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यावर्षी इतर वर्षींच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त लोकांनी मनी उपासनेला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपण एक लाईफ ट्रान्सफॉर्मिंग जर्नीमधून पुढचे पाच महिने जाणार आहोत याच्याबद्दल मला अतिशय आनंद होतोय. ॲक्च्युली मी काल संध्याकाळी फिरायला गेलो होतो नेहमीप्रमाणे आणि तिथं मला एक जे फिरायचे रोजचे मेंबर आहेत त्यापैकी एक सत्याहत्तर वर्षाचे रिटायर्ड प्राध्यापक भेटले. ते जरासे टेक सॅव्ही आहेत. मला म्हणाले, अहो पवार साहेब, मी तुमचा काहीतरी मनी उपासना म्हणून व्हिडिओ बघितला यूट्यूबवरती, काय आहे मनी उपासना? मी म्हटलं, सर, मनी उपासना म्हणजे पैशाच्या फ्रिक्वेन्सीशी साधायची असते अलाइनमेंट. ते म्हणाले, म्हणजे काय? मी म्हटलं, म्हणजे पैसा हा जो आपल्याला नोटेच्या स्वरूपामध्ये फील होतो, पण प्रत्यक्षामध्ये काय आहे? प्रत्यक्षामध्ये ऊर्जाच आहे. मुळात पैसाच असं नाही, जगातली प्रत्येक गोष्ट ऊर्जाच आहे. पण ते ऊर्जेचं डायमेन्शन आपल्या कधी लक्षात येत नाही. आपण ऑब्जेक्टिव्ह असतो, त्यामुळे सब्जेक्टिव्ह डायमेन्शन आपल्याला कधी लक्षात येत नाही. त्यांना मी म्हटलं की हे पैशाचं जे ऊर्जेचं डायमेन्शन आहे, ती जर ऊर्जा असेल तर त्याला एक फ्रिक्वेन्सी आहे. आणि जर आपल्या जीवनामध्ये पैसे निर्माण व्हावे असे आपल्याला वाटत असतील तर पैशाच्या फ्रिक्वेन्सीशी ट्यून व्हावं लागतं. ते माझ्याकडे बघून विचार करायला लागले, म्हणाले, अहो आम्ही असा कधी विचारच केला नाही, मुळात असा कधी विचारच आला नाही मनामध्ये. मी म्हटलं, होय सर, बहुतेक लोकांच्या मनामध्ये असा कधी विचारच येत नाही. त्यांना हे कधी लक्षात लक्षातच येत नाही की पैसा हा ऊर्जा आहे आणि त्याला एक फ्रिक्वेन्सी आहे. आणि रेझोनन्सच्या सिद्धांताप्रमाणे जोपर्यंत आपण त्या फ्रिक्वेन्सीची स्वतःची फ्रिक्वेन्सी मॅच करत नाही, ट्यून करत नाही, तोपर्यंत त्याची आणि आपली अलाइनमेंटच होत नाही.
मित्रांनो, फार महत्वाचं आहे, कारण आपण सर्वसाधारणपणे पैशाच्या फ्रिक्वेन्सीला कधीच नसतो, उलट पैशाच्या विरुद्ध फ्रिक्वेन्सीला असतो. कारण आपल्या मनामध्ये पैशाविषयी असते भीती, असुरक्षितता, कारण निर्माण होत असतात अडचणी, इतकी तंगी, आलेले पैसे होत असतात खर्च. आपण त्यामुळे पैशाकडे चॅलेंज म्हणून बघतो. बघा ना, विचार करा, पैसा हा आपल्याला चॅलेंज वाटतो, पण ती जर ऊर्जा असेल तर ती फ्री फ्लो असली पाहिजे ना, या श्वासासारखी. श्वास फ्री फ्लो आहे. आपल्याला कधी श्वास घेताना चॅलेंज वाटतो? नाही. पण ज्यांना श्वासामध्ये अडथळे निर्माण होतात त्यांना साधं श्वास घेणं देखील चॅलेंजिंग वाटू लागतं. सिमिलरली आपल्या जीवनामध्ये ही पैशाची एनर्जी आपण आत घेतोय, ती जर सहजरित्या आत येत नसेल, अर्थ काय? सिंपल आहे की आत काहीतरी अडथळे आहेत. मित्रांनो, मनी उपासना हा ती अडथळे काढून टाकण्याचा प्रोग्रॅम आहे. म्हणून त्याला पाच महिने लागतात. एक दोन दिवसात मनी उपासना होत नाही. पाच महिने दर पंधरा दिवसाला एक सेशन, अशा पद्धतीत आपण आपल्या आतमध्ये पैशाविषयीचे जे अडथळे आहेत, जी दूषितता आहे, ती काढून टाकण्याचा प्रयत्न करतो. परिणामी काय होतं? परिणामी आपली आणि पैशाची फ्रिक्वेन्सी मॅच होऊ लागते. आणि पैशाची फ्रिक्वेन्सी मॅच झाल्यानंतर काय होतं? आपल्या जीवनामध्ये पैसा देखील मग फ्री फ्लो व्हायला लागतो आपल्या क्षमतेप्रमाणे. आपल्या क्षमतेप्रमाणे आपण जे काम करतोय, जो व्यवसाय करतोय, जे काही करतो, त्यामध्ये जो येणारा पैसा आहे तो अडथळेरहित यायला लागतो, फ्री फ्लो यायला लागतो. आपल्या जीवनामधले पैशाच्या अडचणी जायला लागतात, कारण आता आपण पैशाच्या विरुद्ध फ्रिक्वेन्सीला नसतो, तर पैशाच्या फ्रिक्वेन्सीला असतो. इंटरेस्टिंग आहे. दुर्भाग्यानं फार थोड्या लोकांना ही संकल्पना कळते. ज्यांना कळते ते मनी उपासनामध्ये सहभागी असतात. म्हणून जे सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांना पुन्हा एकदा त्यांचं मनःपूर्वक स्वागत. Welcome to the miraculous world of Money Upasana two thousand twenty four. नमस्कार.